नमस्कार, Gauri Pooja या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण भन्नाट असे कटलेट बनवणार आहोत. शिल्लक राहिलेल्या चपात्या असतात त्यापासून आपण बनवणार आहोत. खूप चविष्ट लागतो हा नाश्ता, कोणी म्हणणार देखील नाही की हा शिल्लक राहिलेल्या चपातीपासून बनवलेला आहे. हे कटलेट आपण टोमॅटो सॉससोबत खाऊ शकतो, चिंचेच्या चटणीसोबत खाऊ शकतो किंवा नुसते देखील खाऊ शकतो. इथे माझ्याकडे 4 चपात्या शिल्लक राहिलेल्या होत्या, तर आज आपण याचा नाश्ता बनवणार आहोत. तर चला या चपात्यांचे जसे बारीक बारीक तुकडे करून घेऊया, जेणेकरून आपल्याला मिक्सरमध्ये वाटण्यासाठी सोयीस्कर होईल, मिक्सर आपल्या लोडवर येत नाही. तर आता मी तुकडे करून घेतलेले आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि बारीकसर असा वाटून घेऊया. आता बारीकसर वाटताना त्यामध्ये टाकायचे आहे 4 मिरच्या हिरव्या आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. आता बघू शकता माझा हा भोगा तयार झालेला आहे. तर आता यामध्ये आपण टाकूया 2 उकडलेले बटाटे सोलून घेतलेले आहे मी आणि स्मॅश केलेले आहे बारीक एकदम, आणि त्यामध्ये टाकून देऊया
आता हे बटाटे उकडून घेतलेले आहे आणि असे कुस्करून घ्यायचे, एकदम स्मॅश करून घ्यायचे
भुग्यामध्ये
आणि याच्यामध्ये टाकून द्यायची. 2 बटाटे घेतलेले मी.
बटाट्यामुळे बाइंडिंग छान होतं आपल्या कटलेटचं.
आता इथे आपल्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता.
आणखी मी घेतलेला आहे एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आणि अर्धी ढोबळी मिरची घेतलेली आहे लाल.
इथे मी टोमॅटो घेतला आहे, बारीक चिरलेला कांदा, थोडीशी ढोबळी मिरची बारीक चिरलेली आहे, मिक्स करून घ्यायचे. यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार भाज्या टाकू शकता, कोथिंबीर, पालक, असे गाजर टाकू शकतो.
यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार भाज्या टाकू शकतो, कोथिंबीर टाकू शकतो किंवा पालकाची भाजी देखील टाकू शकतो.
आता ही बारीक चिरलेली कोथिंबीर,
तर आता इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे मी, ती टाकलेली आहे.
आता थोडासा चाट मसाला,
आता मी 1 चमचा इथे चाट मसाला टाकलेला आहे. चाट मसाल्यामुळे आपल्या कटलेटला खूप छान चव येते, चटपटीत अशी.
अर्धा चमचा टाकलेला आहे मी, थोडीशी हळद,
अर्धा चमचा हळद टाकलेली आहे,
धना पावडर,
1 चमचा धना पावडर,
जिरे,
अर्धा चमचा जिरा,
लाल मिरची पावडर,
अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखट थोडंसं कमी टाकायचं आहे कारण की आपण हिरव्या मिरच्या आणि लसूण टाकलेला आहे.
इथे थोडासा गरम मसाला आहे तो टाकू.
आता इथे थोडासा गरम मसाला घेतला आहे अर्धा चमचा आणि ओवा घेतलेला आहे मी, तो आता असा हातावर रगडून टाकायचा म्हणजे त्याचा स्मेल खूप छान उतरतो.
इथे ओवा घेतलेला आहे मी, करून टाकायचा.
आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण अगोदर लसूण आणि मिरची टाकली हिरवी ना, त्यामुळे ना थोडीशी लाल मिरची कमी पावडर टाकली. आता इथे चवीनुसार मीठ
आता सगळे टाकलेले जे जिन्नस आहे ना ते आपण हाताच्या साहाय्याने असे मिक्स करून घ्यायचे
आणि पाणी न टाकता हे सगळं मळून घ्यायचं.
घट्टसर असा गोळा बनवायचा आहे.
सगळे मसाले असे एकजीव करून घ्यायचे भुग्यामध्ये.
मी आणखी थोडीशी कोथिंबीर टाकते इथे.
पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही इथे. आणि मी आणखी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, त्यामुळे चवीला खूप छान लागतं. पाण्याचा अजिबात देखील वापर करायचा नाही यामध्ये. तर बघू शकता आता आपला गोळा तयार होत आलेला आहे.
असं एकजीव करून घ्यायचं आहे.
आणि ही रेसिपी जर बनवली ना तर कोणी म्हणणारसुद्धा नाही की हा चपात्यापासून बनवलेला नाश्ता आहे. तर आता आपलं पीठ असा गोळा झालेला आहे ना, मग आपण काय करू, लिंबा एवढेसे गोळे घ्यायचे, लिंबापेक्षा थोडे बारीक घ्यायचे, एक जीव करायचा गोळा असा लाडूसारखा थोडासा, आणि ते छोटे छोटे पातळ असे कटलेट करायचे. बघू शकता, हे बघा मी असे कटलेट बनवून घेतलेले आहे. सर्व पिठाचे कटलेट बनवून घ्यायचे. आता राहिलेले कटलेट देखील आपण असेच बनवणार आहोत. बघू शकता किती खरपूस असे छान भाजलेले आहेत आपले कटलेट. तर राहिलेले सर्व कटलेट्स आपण असेच बनवून घेऊया.
नाही नाही, फक्त बारीक केलं.
आता लाईट गेली त्यांच्या शेगडीची, म्हणून मी तवा गॅसवर घेतलेला आहे. बघू शकता किती छान झालेत आपले कटलेट. दोन्ही बाजूने असे खरपूस भाजायचे आहे. नुसते पण खाऊ शकतो किंवा टोमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकतो. खूप छान लागतात चवीला. असे कटलेट्स बनवून बघा, त्यामुळे आपल्या चपात्यासुद्धा वाया जात नाही आणि खूप छान होतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जर का चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.